नमस्कार. ज्यावेळी आम्ही Business two point Ocha पूर्ण स्ट्रक्चरिंग करत होतो, माझ्या टीमने मला विचारलं, सर आपली Target Audience कोण आहे? ॲज अ Elite Gurukul आम्ही Business Leadership School आहोत. आमची Target Audience आहे ती व्यक्ती ज्याला बिझनेसमॅन बनायचं आहे. आमची Target Audience ती व्यक्ती आहे ज्याला Leader बनायचं आहे. तर मग हे मेल आणि फिमेल दोघांसाठी आहे का? डेफिनेटली, कारण की आजच्या तारखेला मेल आणि फिमेल असा काही फरक बिझनेसमध्ये राहिलाच नाही. तर हा प्रोग्राम फक्त क्वालिफाईड लोकांसाठी आहे का? डेफिनेटली नाही, कारण की बरेच बिझनेसमॅन जे असतात त्यांचा आणि एज्युकेशनचा काही संबंधच नसतो, राईट? त्यामुळे आपल्याला जर बिझनेस Leader बनायचं आहे तर हा प्रोग्राम तुमच्यासाठी आहे. सर मग एज ग्रुप काय असला पाहिजे? आमच्यासाठी असं वाटतं, म्हणजे माझ्या अंडरस्टँडिंगने असं वाटतं, anybody who has completed eleven years of age, अकरा वर्षाच्या मुलांपासून ते अगदी सिक्स्टी फाय इयरच्या ओल्ड एजच्या लोकांपर्यंत हा सगळ्यांसाठीच आहे, कारण की आपण बिझनेसचं डिस्कशन करणार आहोत आणि जॉब करायला एक एज लागतं, पण बिझनेस करायला काही एजची मर्यादा नाही आहे, ना मिनिमम आहे ना मॅक्सिमम आहे. आतापर्यंत बिझनेस करणं गरजेचं आहे का तरच हा प्रोग्राम कामाचा आहे, असं नाही आहे. जर तुम्ही जॉब करताय, जर तुम्ही नवीन बिझनेस बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय किंवा तुमचा पिढ्यानपिढ्या चालू असलेला बिझनेस त्याला तुम्हाला ट्रान्सफॉर्म करायचा असेल तर हा प्रोग्राम तुम्ही अटेंड करा. सेमिनारमध्ये तुम्हाला प्रश्न जे असतील ते विचारा, एक ओपन एंडेड डिस्कशन आपण करूया आणि त्या ओपन एंडेड डिस्कशनच्या नंतर जर तुम्हाला वाटलं की हा हा प्रोग्राम माझ्यासाठी रेलेव्हंट आहे, हा प्रोग्राम केल्यानंतर मला बेनिफिट मिळणार आहे, तरच आमचा इलेव्हन डेजचा Business two point Ocha programme तुम्ही जॉईन करावा अशी माझी इच्छा आहे. एखादी गोष्ट रिजेक्ट करण्याच्या अगोदर तिला समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि तेच आम्ही Elite Gurukulमध्ये करतोय. Business two point O हा प्रोग्राम तुमचा लाईफ चेंजिंग प्रोग्राम असू शकतो and event can change your life.